नित्य सेवा श्री स्वामी समर्थ ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्थल भक्त भीमाणी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम श्री गायत्री माता की जय ओम श्री गुरु महाराज की जय श्री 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 यति वर्य स्वामी समर्थ आद्याय पहिला श्री गणेशाय नम श्री सरस्वतय नम श्री गुरुभ्यो नम श्रीकुलदेवताय नम श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर य स्वामीराजाय नम ब्रमानंद परम सुखद द्वद्वतीत गगन दद्वतीत तत्वमस्य दिलक्ष एक विमलमचल सर्वधी साक्षाभूत त्रिगुणरहित सदगुरु सद्गुरूत नमामी ओम रक्तांड रक्तवर्ण पद्यने सुहास्यवदन कथा टोपी दंडक मालादंडक धर कटयांकर रक्षक त्रिगुण रहित पालक विश्वनायक भक्तवस्तल कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहि माम जय जय क्षीरसागर श्री विलासा माया चक्रचालका विनाशा अनंत वेशा अनामातिता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या जाची कांता सर्व कारण करता ग्रंथारंभीन मोहतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिव एकदंत फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगलासी साष्टांगन नमन करोनी मागे वरदान स्वामी चरित्र सारा मृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे जिचावर प्रसाद मिळता मूळ पंडित होती तत्वता सकळ क्यावार्थ येत हाता ब्रह्म सुता ती ब्रह्मसुता जो ब्रह्मसुतोर नाशक अविद्या कानन छेदक जो सदबुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याचे नमस्कार वारंवार संकट शाश्टां। ब्रह्मा साष्टांविणू महेश्वर तिनी देवाचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमर दत्तात्रेय नमिएा धर्म संस्थापना कारणे युगी युगी अवतार नाना विध वेश नटने जगत, पी। जगत पीतीचे कर्तव्य मग घे तसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमर अक्कलकोटी झाला स्वामी रूपे कुठे आणि कोणत्या जातीत कोणत्या कोळी कोण वर कोणासही ना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना करी जोडूनी आपुला विख्यात महिमाजनी गावयाचे योजले करता आणि करविता तुची एक स्वामी नाथा माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची ऐसे स्तुती संतोष डी स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी आता नमो साधू वृंद जासी नाही भेदाभेद ते स्वात्मा सुखी आनंदमय सदोदित राहती व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले जाणी वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग कवी कुल मुकुटा व तस नमिले कवी कालिदास ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पोहोन ज्ञान ते हि डोलविती मान तयाचे चरण नमेले ईश्वर चरणी जडले चित्त ऐसे तुकारा निधिग भक्त ग्रंथारंभी तया नमित वर प्रसाद कारणे आहो तुम्ही संत जनी वरी कृपा करोणी आपण हृदय वस ग्रंथ ग्रंथरचना करवावी आता करू नमन जे का स्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसली परी हे अमृत जाणणी आदर द्रवा श्री श्रवणी असे माझी वाणी तिहे न पाहावे स्वामीच्या लाली बहुत प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा त्या महोदती तुम्ही पाहि मुक्ता फळे घेतली काही द्या वया ज्ञानसुज्ञाही अनमान काही न करावा इति श्री स्वामी चरित्र सारा अमृत नाना प्राकृत कथा संभत सुमत आदरे भक्त परिसुत प्रथम अध्याय गोड हा इति श्री स्वामी चरित्र सारा मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोड झाला श्री शंकरा अर्पण नमस्तु श्री श्रीपाद वल्लभ वल्लभा अर्पण नमस्तु श्री स्वामी समर्थ अध्याय दुसरा श्री गणेशाय नम काम कामना धरून जे भदती होय त्याची मनोरथ पूर्ण तैसेची निष्काम भक्ता प्रति कैवल्य प्राप्ती होत असे अक्कलपोटा मामाझारी मोदी याचे, याचे बैसले समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेशित वेष्टित साहेब कुणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी ते येण्यापूर्वी मंडळीशी महाराजांनी सुचविले दिन तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हण एके हरी दोघांशी बैसवनी दोहोवरी तिसरी वरी, वरी बैसले आपण पाहोनी समर्थांचे तेज उभयतासी वाटले वाटले जो साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कुठोनी स्वामीनी हास्यमुख्य करून उत्तर दिले तया लागून आम्ही कर्दळी वणातोनी ग्रंथ ग्रंथमारंभी निघालो मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे दुसरी नगरे देखिले अपूर्व बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तिथे हिंडून हरिद्वारा प्रती गेलो पुढे पाहिले के, केदारेश्वर हिंडलो तीर्थ समग्र ऐशी ऐंशी हजारो हजार नगरे आम्ही देखली मग ए तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाका कृती जिजिएची जी महाप्रख्याती पूर्णा तरी वर्णिले केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परम पावन काही दिवस फिरून हैदराबादशी पातलो नेऊनिया मंगळवेड्यास बहुत दिवस केला वास मग येऊनी पंढरपुरास स्व इच्छेने तेथे राहिलो तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो तेथोनी स्व इच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देह हिंडून सखळ सोलापुरी पातलो तेथे आम्ही काही महिने वास केला अक्कलकोटा प्रती येणे या नगरात आनंदे पाहो नांदत ऐसे आमचे सखल वृत्त असे मुळा पासोनी द्वादश वर्षे मंगळवेड्याप्रती राहिले स्वामी रत्ती परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्याची न झाली दर्शना येता साधू दिगंबरी लिला विग्रही यती वरि कमरेवरी ठेवणी कर, कर दर्शन देती तयासी इति श्रीचमी स्वामी चरित्र चरित्रसारामृत नाना प्राकृत कथा संवत आनंदे भक्त द्वितीय अध्याय गोढा इति श्री स्वामी चरित्र द्वितीय द्वितीयाध्याय श्री शुभ नमस्तु श्री सोबत अध्याय तिसरा श्री गणेशाय धन्य धन्य ते या जगती स्वामीचरणी जाजाची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्तीपद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका ती काही वर्षे करुणी वृत्त अल्पमती केवी वरण सवे स्वामींशी टोळ जाती अक्कलकोटाशी अर्ध टोळासी मागे परतने भाग पडे टोळ गेली या परतोनी स्वामी चालले उठूनी बहुत वर्जिले से सेवकानी परी नजम मानिले त्या तेथून निघाले अक्कलकोटा प्रती आले ग्रामद्वारी बैसले राजस्व इच्छेने तेथे एक अविध होता तो करी तयाची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळाप्पाचे गृहाप्रती स्वामी श्री जाणून ईश्वर मूर्ती चोळाप्पा करी आदर योग यागा यादिक यागाधिक काही चोळाप्पाने केले नाही परी भक्तीस्तव पाहि स्वामी आले सदनाले तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भजन करी तेव्हा पचे चित्ती आनंद झाले बहुसाळ तपायसो तया तयापासो तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसे दिवस चाकरी चोळा करी अधिकाधिक तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजे गोदा गोदीवरी दक्ष दक्ष आसोनी गादीवरी दक्ष आसोनी कारभारी परमज्ञानी असतिजे चोळा पचेक गृहाप्रती आले कोणी एक यती लोका चमत्कार दावीती गावात मात पसरली लोका माझी पसरली मात रुपासी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात यती विख्यात पातले वार्ता ऐसी ऐकून राव बोलला काय वाणी गावात यती येऊनी फार दिवस झाले परी आम्हा श्रुतपाही आजवरही झाले नाही आता जाओनी लवलाही भेटूतया येतीवर या परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कान हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना राममुखात वाणी निघाली तोची येती मूर्ती पुढे उठेली सकल सभा चकित झाली मती गोंगली रायाची खून पटली आंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली दुयी चरणी भक्ती जडले ते सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली छोड शोपचा रे पूजिले मूर्ती स्वामी, नुरु, इती श्री स्वामी सारा नाना कथा नृ प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय हा श्री स्वामी राजा अर्पणमस्तु राजर्पणस्तु श्री शुभ सारा अमृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीय अध्याय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामि समर्थ श्री स्मी समर्थ श्री स्मी समर्थ श्री स्मी समर्थ श्री स्मी समर्थ श्री समी समर्थ श्री स्मी समर्थ श्री स्मी समर्थ श्री समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री समर्थ श्री स्वामी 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 समर्थ जी सामी सवर्थ